नमस्कार सर्वांना, Eshwar Savli या आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. भक्त हो, श्रावण मास विशेष आज मी तुम्हाला कथा ज्येष्ठा गौरीची सांगणार आहे. चला तर आजच्या या भागाला आपण लगेचच सुरुवात करूया. पुरातन काळातील ही कथा आहे. एका नगरामध्ये एक नरहरी नावाचा ब्राह्मण राहत होता. तो ब्राह्मण खूप गरीब होता. तो दारोदारी भिक्षा मागत असे. मिळणाऱ्या भिक्षेतूनच त्याचा उदरनिर्वाह चालत असे. तो देवाची मनोभावे पूजा करत असे. कष्ट करायला तर तो खूप मागे पुढे पाहत नसे. कोणत्याही सणासुदीला साधं त्याच्या घरी गोडधोड बनवण्याइतकंही धान्य नसे. त्याच्या घरी 18 विश्व दारिद्र्य होतं. त्यामुळे तो खूप दुःखी होता. त्याच्या मनोमनी नेहमी येत असे की आपल्याकडे देखील इतरांसारखं धनधान्याची समृद्धी असावी, आपली मुले देखील इतरांच्या मुलासारखं लाडाकोंडात वाढावी. पण असं काही होतच नव्हतं. पावसाळ्याचे दिवस सुरू होते. भाद्रपद महिना आला. त्याच्या गावात सगळीकडे आनंदाचं वातावरण होतं. घरोघरी गणपती आले होते. आता गौरी येणार होत्या. गौरी यायच्या दिवशी त्याची मुले अंगणामध्ये खेळत होती. तेव्हा त्यांनी पाहिलं की वाजत गाजत बायका गौरी आपल्या घरी घेऊन जात आहेत. त्या बायकांचा उत्साह आणि आनंद पाहून मुलं खूप आनंदित झाली आणि त्यांनाही वाटलं की आपल्या घरी देखील आपण गौरी आणल्या पाहिजे. मुलं घरी आली. त्यांनी आईला सांगितलं, आई आई, आपल्या घरी गौरी आण. तेव्हा मुलांचं बोलणं ऐकून ती देखील आनंदित झाली. पण थोडा विचार करून म्हणाली, बाळांनो, गौरी घरी आणून काय करू? गौरी घरी आणल्यावरती तिची पूजा अर्चा करावी लागते, तिला घावन घातल्याचा नैवेद्य दाखवावा लागतो. पण आपल्या घरात काहीच नाही. तुम्ही एक काम करा, तुम्ही बापाजवळ जा, त्यांना बाजारातून सामान आणायला सांगा. सामान आणलं म्हणजे आपण गौरी आणू. मुलं लगेचच आनंदाने तिथून उठली, बापाकडे गेली आणि त्याला बोलू लागली, बाबा बाबा, बाजारात जा आणि घावन घातल्याचं सामान आणा, म्हणजे आई गौरी आणेल. मुलांचा उत्साह पाहून बापानं घरात चौकशी केली. तेव्हा त्याच्या बायकोनं त्याला सांगितलं की मुलं बाहेरील आनंदी वातावरण पाहून आपण देखील गौरी आणावी असं म्हणत आहेत, पण घरात काही नसल्यामुळे मी त्यांना तसं स्पष्ट सांगू शकली नाही, म्हणून मी त्यांना तुमच्याकडे पाठवलं. ते ऐकून तो बिचारा ब्राह्मण मनात खूप खचून गेला, खूप दुःखी झाला.
तो विचार करू लागला, सोन्यासारखी मुलं आहेत पण त्यांचा हट्ट पुरविता येत नाही. गरिबी पुढं काही उपाय नाही. मागायला जावं तर मिळत नाही आणि मुलांचे दुःख बघवत नाही. त्यापेक्षा मरण बरं, असा विचार करून तो उठला. देवाची प्रार्थना करू लागला. आता जीव द्यावा म्हणून निश्चय करून तो तळ्याजवळ जायला निघाला. अर्ध्या वाटेवर गेला, इतक्यात संध्याकाळ झाली. तेव्हा त्याला एक म्हातारी सवाशीण भेटली. तिनं त्याची चाहूल ऐकली. तिने त्याची विचारपूस देखील केली. तेव्हा त्या ब्राह्मणानं घडलेली सर्व हकीकत तिला सांगितली. म्हातारी त्याचं सर्व काही ऐकून समाधान केलं, त्याला समजावून सांगितलं आणि त्याला आता म्हातारीच्या गोष्टी पटल्या. नंतर त्यानं देखील तिची चौकशी केली. तेव्हा तिनं सांगितली की ते देखील एकटीच राहते, जिथे सहारा भेटेल तिथे राहते आणि पुढे जाते. त्या ब्राह्मणाला तिची दया आली. त्याने म्हातारीला आपल्या घरी आणलं. त्यावेळी बाहेर अंधार पडू लागला होता. जेव्हा तो दारात पोहोचला तेव्हा बायको दिवा लावत होती. आपल्या नवऱ्यासोबत एका म्हाताऱ्या आजीला पाहून तिने विचारलं, या पाहुण्याबाई कोण आणल्या? तेव्हा नवऱ्याने आजी म्हणून सांगितलं. तिने आजीला आदराने घरात घेतलं आणि पाणी देखील दिलं. त्यानंतर आजीला काहीतरी खायला द्यावं म्हणून ती आत गेली आणि आंबीला करता थोडाफार कण्या आहेत का ते पाहू लागली. आणि काय आश्चर्य, ज्यात मुठभर कणी मिळणं मुश्किल होतं ते मडकं पूर्ण कण्यांनी भरलेलं तिला आता दिसलं. तिला खूप नवल वाटलं. ही गोष्ट आनंदाने तिनं आपल्या नवऱ्याला सांगितली. त्याला पण खूप आनंद झाला. तिनं त्याची भरपूर पेज केली. सगळ्यांनी आज पोटभर पेज खाल्ली. त्यानंतर सगळेजण आनंदी झोपी गेले. सकाळ झाली तेव्हा म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली, अरे लेका, मला न्हाऊ घालायला सांग, घावन घातलं कर, नाही म्हणू नको बरं. लगेच ब्राह्मण हे ऐकून तसाच उठला. तो घरात गेला आणि बायकोला हाक मारली, आजीबाईला न्हाऊ घाल. आपण उठून भिक्षेला गेला. त्या दिवशी त्याला तर भिक्षा पुष्कळ मिळाली, खूप सारं गूळ मिळालं. त्याने सगळं सामान आणलं. त्याच्या बायकोला देखील ते पाहून खूप आनंद झाला. बायकोनं सर्व स्वयंपाकघरामध्ये केला, आजीला जेवायला दिलं. मुलं बाळसुद्धा पोटभर जेवली. त्यानंतर म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली, उद्या जेवायला खीर कर बरं का, असं सांगितलं. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, आजी माझ्याकडे काही म्हशी नाहीत, पैसाही नाही, तर दूध कुठून आणू मी आणि खीर कशी बनवू? तशी ती म्हातारी म्हणाली, तू बाळ काहीच काळजी करू नको, आता उठ आणि जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील ना तितकं खुंट पूर, तितक्यांना दावी बांध, संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशींची नावे घेऊन त्यांना हाक मार, म्हणजे त्या येतील आणि तुझा संपूर्ण गोठा भरून जाईल. त्यांचं दूध काढ. ब्राह्मणाला हे सर्व आश्चर्य वाटलं, पण त्यानं देखील अगदी तसंच केलं. संध्याकाळी गाई म्हशींना हाक मारल्या तशा जितकं खुंट बांधले होते तितकं सर्व खुंटी भरून गाई म्हशी धावत आल्या. ब्राह्मणाचा गोठा गाई म्हशींनी आता भरून गेला होता. आता मात्र त्या ब्राह्मणाला, त्याच्या बायकोला आणि त्यांच्या मुलाबाळांना हे सर्व पाहून खूप आनंद झाला. ब्राह्मणाने त्यांचं दूध काढलं. दुसऱ्या दिवशी खीर केली. संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली, लेका मला आता पोचती कर. तेव्हा ब्राह्मण म्हणू लागला, आजी तुझ्या कृपेनं मला आता सगळं प्राप्त झालं. आता तुम्हाला पोचती कशी करू? तुम्ही माझ्या घरात पाऊल ठेवलं आणि माझं घर समृद्धीने भरून गेलं. तेव्हा म्हातारी म्हणाली, तू काही घाबरू नकोस, काही काळजी करू नकोस. माझ्या आशीर्वादाने तुला काहीच कमी आता पडणार नाही. ज्येष्ठागौर म्हणतात ती मीच आहे. मला आज पोचती कर. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, हे दिलेलं असंच वाढावं असा काही उपाय सांग. तेव्हा गौरीनं सांगितलं, तुला येताना वाळू देईल, ती साऱ्या घरभर टाक, हंड्यावर टाक, मडक्यावर टाक, पेटीत टाक, गोठ्यात टाक. असं केलंस म्हणजे कधीच काही कमी होणार नाही. ब्राह्मणानं बरं म्हटलं. तिची पूजा केली. गौरी प्रसन्न झाली. तिनं आपलं व्रत सांगितलं. भक्त हो, इथून पुढे खूप लक्षपूर्वक ऐका बरं का. भाद्रपद महिन्यात तळ्याच्या पाळी जावं, 2 खडे घरी आणावे, ऊन पाण्यानं धुवावे, ज्येष्ठागौर व कनिष्ठागौर म्हणून त्यांची स्थापना करावी, त्यांची पूजा अर्चना करावी. दुसऱ्या दिवशी घावण गोड, तिसऱ्या दिवशी खीरपोळीचा नैवेद्य दाखवावा, सवाष्णीची ओटी भरावी, त्यांना जेवू घालावं. संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोळवण करावी, म्हणजे त्याला अक्षय सुख मिळेल, सतत संपत्ती मिळत राहील. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवाच्या दारी, गाईच्या गोठी पिंपळाच्या पारी, सुफळ संपूर्ण. तर भक्त हो, ही आहे ज्येष्ठा गौरीची कथा. ही कथा ऐकून तुम्हाला कसे वाटले हे मला नक्की कमेंट करा. आता आपण एका दुसरी आख्यायिका जी कथा आहे ती आता आपण थोडक्यात पाहूया. तर समुद्र मंथन या लेखात सांगितल्याप्रमाणे मंथनातून श्री महालक्ष्मी आणि तिची बहीण श्री अलक्ष्मीचा जन्म झाला.
श्री महालक्ष्मी म्हणजे येणारे धन म्हणजे श्री महालक्ष्मी आणि श्री अलक्ष्मी म्हणजे येणारे धन जो खर्च होतो त्या खर्चाला अलक्ष्मी असे म्हणतात. याप्रमाणे लक्ष्मीची थोरली बहीण अलक्ष्मी ही देखील पूजनीय आहे. या संदर्भातील प्राचीन आख्यायिका अशी आहे. समुद्रमंथनातून अनेक रत्नांबरोबर लक्ष्मी हे रत्न निघाले. साक्षात श्री विष्णूने श्री लक्ष्मीचा पत्नी म्हणून स्वीकार करण्याचा निश्चय केला. त्यावेळी आपल्या ज्येष्ठ भगिनीचा विवाह झाल्याशिवाय आपण विवाह करणार नाही असे लक्ष्मीने सांगितल्यावर विष्णूने तिचा विवाह एका तपस्वीशी लावून दिला. पण श्री अलक्ष्मीचे उपद्रवी अवगुणामुळे तो तपस्वी वनात पळून गेला. तेव्हा श्री अलक्ष्मी अश्वत्थ म्हणजेच पिंपळाच्या वृक्षाखाली रडत बसली. तिथून श्री विष्णू जात असताना त्यांनी तिला रडताना पाहिले. तिची हकीकत ऐकून त्यांनी तिचे सांत्वन केले व तिला तीन वर ही दिले. पहिला वर, जिथे भक्तीचा अभाव, आळस, व्यसनाधीनता, नास्तिकता, अधर्म असेल तिथे तिने वास्तव्य करावे. दुसरा वर, शनिवारी अस्वस्थ्यास प्रदक्षिणा घालणाऱ्यास तिने पीडा देऊ नये. आणि तिसरा वर, दरवर्षी भाद्रपद महिन्यात ज्येष्ठा नक्षत्रावर तिची पूजा केली जाईल असे हे वर होते. तेव्हापासून ज्येष्ठ लक्ष्मीपूजेच्या दिवशी लक्ष्मी व अलक्ष्मी या दोघी बहिणींची पूजा केली जाते.